नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आता या दोघी आज चालल्यात लवकर शाळेमध्ये.
आज पेपर आहे. दीदीचा उद्या पेपर आहे. माझा
हे उरक की लवकर जा.
माझं झालं पेपर.
जा लवकर जा, नीट जा आणि खायला घ्या काहीतरी, कळलं ना? छत्री नाही ना? दोन्ही छत्र्या तिथं लावल्यात का बाळा? एकच आहे आणि दुसरी कुठे? तिथं नको लाव, मामा ही करते नाही. वर लावा आणि एक घेऊन जायचं असेल तर. असावी सोबत, कधी पाऊस आला. राहू दे, जा. वगैरे सगळी झाली, आता बाहेर आली का दही आणि दूध आणलं. रांगोळी भेटली तर बरंच आहे. रांगोळी संपली माझ्याकडची. चल जाऊया आपण, आणूया पण आणून. आली मी, दहीच भेटलं आणि दूध घेऊन आले. रांगोळी काय भेटली नाही. ह्यांना बोलली येताना घेऊन या, तर शेंगदाणे घेऊन आली मला आणि ह्यांना फ्लावरची भाजी म्हणलं बनवावी जेवण पटापटा. गरमी लवकर गरम होतं परत नंतर आताच करून घेते भात आणि हे भाकरी बोलले तर नंतर बनवून घेईन मग. तर या सर्वांनी चाय प्यायला. बघा बघा, पूजा झाली मांडून, आता तुम्हाला दावते मी. तर बघा, पूजा मांडली.
और तेज बुखार भी चढ़ा है उसको.
कितने इंजेक्शन दिया था?
तर बघा, आता पुस्तक वाचून झालं. 1 वाजता बसलेली, आता लय पाटाने दुखायला लागली आणि पडली जरा. त्यावेळेस काहीतरी खाते, काहीच खाल्लं नाही आहे, मग कसं तरी वाटायला लागलं मला उपासामध्ये. तर या सर्वांनी चाय प्यायला. बघा, तिने चाय बनवलं आहे, स्वामींना चाय ठेवला इथं. तर बघा, स्वयंपाक वगैरे झाला आहे आता. आता चालली बाहेर. मी बाहेर गेलेली होती, आता बाहेरनं आली जाऊन. तर आता आलो PMJमध्ये, स्वामींच्या मंदिरात चाललो आहे आम्ही. आली माझ्यासोबत.
कदा भावेजा भजता भिवोनी पडली नमो करी कृपा मावरी.
अरे, मी फुलं देतो तुमच्या हातात.
महाराज की जय. आनंद गो देव दत्त समर्थ अवतार तू किती तुझ हात जोडितो अंत नको पाहू उकलून मानीचे तो नाथा हात जोडितो अंत नको पाहू. सर्वांनी 2 मिनिटं ध्यानस्थ बसायचे.
बघा, दर्शन वगैरे घेतलं आणि आता निघालो आम्ही घरी. जातो, उपास सोडायचा आहे अजून आपल्याला. बघा गणपती. बसलो आम्ही. वडा आणलेला, समोसा. हे दोघं जेवले, आम्ही दोघीच राहिलोय मंदिरात गेलेलो म्हणून. तर बघा, जेवण झाले, तर आता मी गाणी ऐकते. बघा, मला धावते, थांबा. मला याची गाणी खूप आवडतात.
कसं लावतो? ए, तुला लाव ना.
नंतर. तर बघा, जेवण वगैरे झालं या. आता झोपायची तयारी केली. तर बघा, सर्व झोपले ते. सर्वांना गुड नाईट. व्हिडिओ कसे असतात कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओला पुढे पाठवा. कारण की घरगुतीच व्हिडिओ बनवते, दुसरं काय बनवत नाही ना. आहे तसे तरी लाईक करत जा, फॉलो करत जा. Good night.